महाराष्ट्राच्या खेडोपाडी शिक्षणाची गंगा घरोघरी पोचवण्याचं काम करणाऱ्या शिक्षण महर्षी तथा दलित मित्र बाळासाहेब कोरके यांच्या जयंतीनिमित्त PM news परिवाराच्या वतीनं कोटी कोटी प्रणाम. नमस्कार, मी राम बीडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग वेळ न दवडता उर्वरित बातमीकडं. दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे शिक्षण महर्षी तथा दलित मित्र बाळासाहेब बाप्पा कोरके यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बाळासाहेब बाप्पा कोरके यांचा जन्म 27 सप्टेंबर 1957 रोजी पिता नरहरी व आई सुंदराबाई यांच्या पोटी बार्शी तालुक्यातील सर्जापूर या ठिकाणी झाला. कष्ट व मेहनतीच्या जोरावर बाप्पांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून BSc B.Ed पर्यंत शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर एक संस्थेत ते शिक्षक पदावर रुजू झाले. परंतु त्या ठिकाणी येणाऱ्या असंख्य अडचणी बाप्पांच्या लक्षात आल्या. त्यावर चिंतन मनन करत ग्रामीण भागात शिक्षणाचे जाळे निर्माण करण्याची कल्पना मनात रुजू झाली. या कामी आपली पत्नी सुरेखा व थोरले बंधू काकासाहेब उर्फ आप्पा कोरके यांच्यासह कानगुडे बंधूची त्यांना अनमोल साथ लाभली. बाप्पांची आई महाराष्ट्र कुलस्वामिनी आई तुळजाभवानीवर नितांत श्रद्धा होती. त्यांनी ग्रामीण भागात ढवळस, तालुका माढा येथे विद्यालयाची स्थापना करून त्यास जय जगदंबा विद्यालय हे नाव दिले. त्यानंतर हळूहळू प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक तसंच D.Ed., B.Ed., बालक आश्रम अशा तब्बल 65 शाखांचा विस्तार उभारून महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील खरे शिक्षण महर्षी होण्याचं भाग्य बाप्पासाहेबांना लाभले. हे करत असताना विविध शालेय तसेच सामाजिक उपक्रम त्यांनी राबविले. याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने समाज कल्याण विभागाच्या वतीनं त्यांना दलित मित्र पुरस्कार प्रदान केला. अशा प्रकारच्या शिक्षण महर्षी बाप्पांनी 1 जून 2021 रोजी जगाचा अखेरचा शेवटी निरोप घेतला आणि जगदंबा परिवार पोरका झाला. त्यानंतर सर्व शिक्षण व संस्थांची जबाबदारी पत्नी सुरेखा कोरके, पुत्र डॉक्टर कपिल दादा, कन्या डॉक्टर अमिता व डॉक्टर शीतल यांच्या खांद्यावर ही जबाबदारी आली. त्यांनीही न डगमगता बाप्पांच्या पावलावर पावले टाकीत शैक्षणिक संस्थेची भरभराट अशीच कायम ठेवली. परंतु बाप्पाच्या जाण्याने महाराष्ट्राला एक शिक्षण महर्षी गमावला आहे, हे मात्र तितकंच खरं आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त PM news परिवाराच्या वतीनं कोटी कोटी नमन. PM न्यूजकरिता मुख्य संपादक किशोर सोनावणेसह मी राम बीडकर.